सालाबादप्रमाणे यंदाही स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे यांचा जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. येथील शिवस्फूर्ती मैदानावर असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून घोड्याच्या बग्गीतून छत्रपती संभाजी महाराजांची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सार्वजनिक उत्सव समितीचे अध्यक्ष संगीता सोनावणे, उपाध्यक्षा रेखा शेलार, खजिनदार शुभम काळे, मिरवणूक प्रमुख रवी कंदिलकर, कार्याध्यक्ष सिद्धार्थ पवार, गुरुभाऊ निकाळे, फिरोजभाई शेख, बापू जाधव, योगिता पाटील, ॲडव्होकेट सचिन साळवे, विक्रांत कवडे, विकास शर्मा, मुन्ना शर्मा, नितीन शर्मा यांच्या हस्ते छत्रपती संभाजीराजे यांच्या पुतळ्याचे व प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. गेल्या 15 वर्षांपासून करण्यात आलेली ही सुरुवात आज नांदगाव शहरात सुरळीत चालू आहे. मिरवणुकीची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथून सायंकाळी 6 वाजता झाली. यावेळी शहरातील प्रमुख मार्गावरून बालाजी चौक, वीर भगवान काकळीज शनी मंदिर, हुतात्मा स्मारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले चौक, दत्त मंदिर चौक, अहिल्यादेवी होळकर स्मारक, कालिका चौक येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक इथं मिरवणुकीची सांगता करण्यात आली. यावेळी नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बढे, गोपनीयचे अनिल शेरेकर, हवालदार मुदस्सर शेख यांनी चोख बंदोबस्त ठेवला. यावेळी छत्रपती संभाजीराजे जन्मोत्सव समितीतर्फे कार्याध्यक्ष सिद्धार्थ पवार यांनी महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ, नांदगाव पोलीस स्टेशन, नांदगाव तहसीलदार आणि संभाजीराजे प्रेमी यांचे आभार मानले.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की.